नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे Rahul Shinde Tech या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक खूप महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, जी थेट अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याशी संबंधित आहे. महाराष्ट्र शासनाने नुकताच एक शासन निर्णय जाहीर केलेला, ज्यामध्ये भाऊबीज निमित्त विशेष भेट रक्कम देण्याची मंजुरी दिलेली आहे. तर हा GR आज म्हणजेच या ठिकाणी 25 सप्टेंबर 2025 रोजी या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या GRची लिंक म्हणजे तुम्हाला PDF पाहिजे असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर या शासन निर्णयाची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जाणून घेऊया संपूर्ण या ठिकाणी GRमध्ये माहिती काय आहे. तर शासनाने निर्णय घेतला आहे की सन 2025-26 या आर्थिक वर्षात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना 2000 रुपये भाऊबीज भेट स्वरूपात दिले जाणार आहे. म्हणजेच राज्यभरात काम करणाऱ्या सर्व बहिणींना याचा थेट लाभ होणार आहे. तर यामध्ये भेट रकमेच्या वितरणासाठी शासनाने मोठी तरतूद केली आहे. यामधून तुम्हाला एकूण 40,61,30,000 रुपये इतका निधी यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. तर हा निधी पूर्णपणे अतिरिक्त राज्य हिस्सा 100% मधून देण्यात येणार आहे. तर या भेट रकमेचे वितरण योग्य प्रकारे व्हावे यासाठी शासनाने स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. ते सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना भाऊबीज भेट रक्कम तात्काळ अदा करण्यासाठी आवश्यक कारवाई करतील. तर आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस या छोट्या छोट्या गावात वाड्या वस्त्यांवर बालकांचे संगोपन, पोषण आहार, शिक्षण आणि महिलांच्या आरोग्यविषयक कामात मोठा वाटा उचलतात. त्यांच्या परिश्रमाची दखल घेत राज्य शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. ही भाऊबीज भेट म्हणजेच त्यांना दिलेला एक आदर आणि कृतज्ञतेचा सन्मान आहे. तर मंडळी, हा होता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी शासनाने एक दिलेला भाऊबीज भेटीचा महत्त्वाचा या ठिकाणी शासन निर्णय म्हणजे GR. तर यामधील संपूर्ण माहिती, किती निधी आहे आणि तो ॲपमधूनच व्हिडिओमधून आपण तुम्हाला सांगितलेला आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.